नायलॉन मांजा टाळा, सुरक्षित संक्रांत साजरी करा, शिवसेना गटनेते गणेशभाऊ शिंदे यांचे आवाहन. मकर संक्रांतीनिमित्त शिवसेना गटनेते गणेशभाऊ शिंदे यांच्या वतीने नागरिकांना सामाजिक संदेश देण्यात आला आहे. यावेळी संजय शिंदे यांनी जाहीर आवाहन केले की नायलॉन मांजा पक्षी आणि मानवांसाठी जीवघेणा ठरू शकतो. त्यामुळे नागरिकांनी उत्सवाचा आनंद घेताना केवळ सुती मांजाचाच वापर करावा व पर्यावरणपूरक संक्रांत साजरी करावी. Bureau report Sachin Wakhare, Yeola.
नऊ वर्षाच्या व मकर मकर संक्रांतीच्या प्रभाग क्रमांक नऊचे नवनिर्वाचित नगरसेवक सन्मान्य श्री गणेशभाऊ शिंदे, शिवसेना गटनेते यांच्या वतीनं सर्व येवलेकर शहरवासियांना या ठिकाणी हार्दिक शुभेच्छा.
कोण आहे आता हे? हॅलो, थांबा, मला टाईम लागेल, तुम्ही बसून घ्या. काय मांजा बनवतोय मी, टाईम लागेल मला, बसून घ्या तुम्ही. मी बसन नंतर, इथंच मांजा बनवतो इथं.
याबरोबरच एक संदेश गणेश भाऊंच्या वतीने या, या ठिकाणी देण्यात येत आहे, तो म्हणजे पारंपरिक पद्धतीनं मांजा या ठिकाणी सुतवला गेला पाहिजे, जेणेकरून आपल्या गेल्या महिन्यापासून बघतोय की बऱ्याच ठिकाणी नायलॉन मांजामुळे खूप सारे मानव ज्यावेळेस गाडीवर प्रवास करत असतात त्यावेळेस त्यांना जखमा झालेल्या आहेत, गंभीर स्वरूपाच्या जखमा झाल्या व ते त्या ठिकाणी दवाखान्यामध्ये त्यांना बराचसा खर्चही करावा लागला.
हा, राहू दे ना, मग मी बनवतो मग. काय आलं? मांजा बनवतो, मांजा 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 मांजा. आलो आलो, तुम्ही बसून घ्या, जेवण करा, आलो मी. हा,
त्याबरोबरच जे पक्षी आहेत त्या पक्ष्यांना देखील या नायलॉन मांजामुळे इजा होत आहेत. त्या त्यामुळे सर्वांनी पर्यावरणाचं त्याबरोबर मानवजातीचं हित जर राखायचं असेल तर आपले जे सण आहेत, हा मकर संक्रांत सण तसा खूप जुना सण आहे व भा आपल्या येवल्यामध्ये गेल्या चारशे वर्षापासून ती परंपरा आहे.
ते ना परत उलटा ना गाव हे निघून जाईल. गुंडाळपासून हे निघून
त्या परंपरेला अनुसरून हे मांजा सुतावला जो जातो तो सुतवून या ठिकाणी या संक्रांत सणाचा आनंद लुटला गेला पाहिजे व सर्व येवलेकरवासियांना या आमचं एक विनंती असेल की कृपया नायलॉन मांजा टाळा व पारंपरिक पद्धतीनं मांजा तयार करून संक्रांत सणाचा आनंद द्विगुणित करा.
जास्त फुगलेली मी. खाली गेले, खाली गेले, लक्ष दे.
एवढंच मी सर्व येवलेकरवासियांना गणेश भाऊंच्या वतीने सांगू इच्छितो.
कोण आहे असं एवढं झालं, एवढं दाट का झालं?
धन्यवाद.
व्यावसायिक आणि विश्वासार्ह सर्व सेवांसाठी तुमचा जुना लॅपटॉप संत झालाय की नवीन घेण्याचा विचार आहे? काळजी सोडा. Yeola शहरात तंत्रज्ञानाचा नवा पत्ता हर्षू कॉम्प्युटर्स. आम्ही घेऊन आलो आहोत ब्रँडेड लॅपटॉप्स, डेस्कटॉप्स आणि बरंच काही, तेही अगदी रास्त दरात. आमच्या सेवा: नवीन व रिफर्बिश्ड लॅपटॉप, प्रिंटर सेल्स आणि service, C C T V camera fitting आणि ए एम सी. आमची खासियत, लॅपटॉप डेस्कटॉप रिपेअरिंगची कामे योग्य दरात आणि वेळेत पूर्ण होतात. साहित्य, कीबोर्ड, माऊस आणि सर्व प्रकारचे कॉम्प्युटर ॲक्सेसरीज उपलब्ध आहे. डिजिटल युगात पाऊल टाका विश्वासाने आणि आजच भेट द्या Nagar Manmad road, N D C bank जवळ, Yeola या ठिकाणी. संपर्क करण्यासाठी स्वप्नील रासकर यांच्या मोबाईल नंबरवर संपर्क साधा: त्र्याण्णव बावीस शून्य शून्य एकोणचाळीस अठ्ठावन्न.
सम्राट वर्मा ग्रुप प्रस्तुत हॉटेल वर्मा पॅलेस, येवल्याचे नवीन वैभव, लक्झरी सुविधा आणि चवीचा राजेशाही संगम. आकर्षक लक्झरी रूम्स, खास पॅलेस अनुभवासाठी आरामदायक आणि सुसज्ज. ए सी रूम्स, आधुनिक सुविधांसह थंडावा आणि शांतता. चवीचा आणि सेलिब्रेशनचा थाट. मल्टीक्युझिन रेस्टॉरंट आकाशाच्या सानिध्यात, मनमोहक दृश्यांसोबत स्वादिष्ट आणि वैविध्यपूर्ण पदार्थांचा. शहराच्या गजबजाटातून दूर, हिरवळ आणि शांततेत रिलॅक्स होण्यासाठी उत्तम जागा. हॉटेल वर्मा पॅलेस, जिथे प्रत्येक भेट होते खास. आम्ही फक्त सुविधा देत नाही, तर एक अविस्मरणीय अनुभव देतो.